विद्यार्थी मित्र, आज 30 जानेवारी 2025, आज राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची पुण्यतिथी आहे. महात्मा गांधीजी म्हटल्यानंतर सत्याग्रह करणारे, अहिंसेचे पुजारी या बाबतीत आपण त्यांना ओळखतो. परंतु त्यांची आणखी एक चांगली ओळख आहे, ती म्हणजे स्वच्छतेचे पुजारी. स्वच्छता, टापटीप त्यांना नेहमी आवडायची आणि आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण प्लास्टिक संकलन कसं करायचं, कारण स्वच्छतेच्या बाबतीमध्ये प्लास्टिक निर्मूलन करणं ही एक अत्यावश्यक बाब आजच्या अलीकडच्या काळामध्ये महत्त्वाची बनलेली आपल्याला दिसून येते. गेल्याच आठवड्यामध्ये आपल्या शाळेत रोटरी क्लब राजगुरुनगरचे अध्यक्ष सन्माननीय राजनजी जांभळे साहेब आले होते, की जे महाराष्ट्र पर्यावरण संस्थेमध्ये चांगलं काम करता येते आणि त्याचबरोबर हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनची संस्था आहे, सामाजिक संस्था, त्याच्यामध्ये सुद्धा काम करतायत. त्यांचा एक आग्रह आहे की प्रत्येक मुलाने आपल्या आजूबाजूचं प्लास्टिक हे संकलित केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गावच्या पर्यावरणामधील प्लास्टिक हे दूर होईल आणि त्याच्यापासून होणारा त्रास हा कमी होईल. परंतु हे प्लास्टिक आपण जमा कसं करायचं, संकलन कसं करायचं, त्यासाठी एक छोटीशी कृती मी तुमच्यासमोर दाखवणार आहे. ज्याप्रमाणे आपल्या आजूबाजूला प्लास्टिकच्या पिशव्या दिसतात, आपण बाजारात जातो, दुकानात जातो, तिथून ज्या वस्तू आणतो त्या प्लास्टिकच्या पिशवीतून आणतो. आपण बिस्किटं खातो, चॉकलेट खातो, त्यानंतर वेपर्स खातो, त्याचे रॅपर्स सुद्धा प्लास्टिकचे असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कपडे असतात. जे प्लास्टिक जमा होतं ते इतरत्र आपल्याला फेकलेलं किंवा इकडे तिकडं गेलेलं आपल्याला आढळून येतं. हे सगळं आपण जमा करायचंय. जमा केल्यानंतर आपल्या घरामध्ये अशा प्रकारच्या पाण्याच्या रिकाम्या बाटल्या प्लास्टिकच्याच हे आपल्याला दिसून येतात. बाहेर पण इकडे तिकडे अशा पाण्याच्या बाटल्या हॉटेलच्या आसपास पडलेल्या आपल्याला दिसून येतात. या प्लास्टिकच्या बाटल्या घ्यायच्या. एका बाटलीमध्ये जवळपास 50 ते 60 प्लास्टिकच्या पिशव्या या बसतात. इथं बघा, आपल्याला प्लास्टिकच्या पिशव्या बसलेल्या दिसतात. हे आतमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या याच्यामध्ये आपल्याला बसलेल्या दिसतील. आता या कशा ठेवायच्या, त्यासाठी अगदी सोपी गोष्ट आहे. बघा, मी या बाटलीमध्ये भरण्यासाठी भरपूर प्लास्टिक जमा करून आणलेले आहे, मी तुमच्यासमोर ठेवतोय.
आपण काल खाल्लेले जे बिस्किटचे पुडे आहेत या पुड्यांचं प्लास्टिक आम्ही जमा केलेलं आहे आणि एक प्लास्टिकची बाटली पण घेतलेली आहे. आणि मला हे एकच साहित्य किंवा हे एकच शस्त्र माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, ते म्हणजे एक लाकडाची काडी. प्लास्टिकची पिशवी आतल्या बाजूला जात नसेल तर फक्त आपण लाकडाच्या त्या काडीने आतमध्ये तिला घालायची आणि आपोआपच ती पिशवी काय होते, आतल्या बाजूला जाऊन बसलेली आपल्याला दिसते. आपण घालूया. बाजारातून जे आपण दुकानातून पिशव्या आणलेल्या असतात ते याच्यापेक्षा छोट्या असतात आणि त्यामुळे त्या सहज आपण जर प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये या पिशव्या लाकडाच्या साहाय्याने घातल्या तर नक्कीच त्या आतल्या बाजूला जाऊन बसतील आणि आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे त्या खापून बसतील. बघा, या बिस्किटच्या पुड्याचं आवरण आहे, ते तर सहज जाते आतल्या बाजूला. बाटलीमध्ये प्लास्टिक हा टाकू शकतो आणि इकडे तिकडे जाणारं जे प्लास्टिक आहे ते जनावरांसाठी घातक आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी प्लास्टिक आपण पडलेलं पाहतो त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची वनस्पती उगवत नाही, त्यामुळे ते पर्यावरणाला सुद्धा घातक आहे. त्यानंतर आपण पाहतो की मोठ्या मोठ्या शहरामध्ये नद्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पान वनस्पती आपल्याला वाढलेली दिसते. तर हे जे प्लास्टिक आहे ते ज्यावेळी गटारातून जातं त्यावेळी ते गटार तुंबवतं आणि त्यामुळं पाण्याची दुर्गंधी होते. पाणी दुर्गंधित झालेलं किंवा खराब झालेलं पाणी नदीत आल्यामुळे नदीसुद्धा काय होते, प्रदूषित होते आणि त्यामुळे नदीच्या एकूण स्वरूपामध्ये फार मोठा फरक पडतो. तर हे सगळं करणारं जे प्लास्टिक आहे त्याला आपण सोडायचं नाही. काय करायचं मग? आपल्याकडे अशा प्लास्टिकच्या बाटल्या घरी असतील का? आहे, बरोबर. आता बघा, अशा पद्धतीने आता मी तुम्हाला 2-3 पिशव्या घालून दाखवलेल्या आहेत. आपण याच्यामध्ये छोट्या मोठ्या 50 ते 60 पिशव्या घालू शकतो आणि ही पूर्ण भरलेली बाटली, नंतर त्याच्यावरती आपण स्टिकर चिटकूया. आपल्याकडे सॅव्हलॉन टेप आहे आपल्या शाळेमध्ये, त्याच्यावर तुमचं नाव टाकूया. समजा ही बाटली ज्याने भरलेली आहे त्याचं नाव इथं टाकूया आणि ही प्रत्येक वर्गामधून प्रत्येक मुलाकडून आपण या प्लास्टिकचं संकलन करूया. आपल्या शाळेला रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगर हे सौर वीजचं फार मोठा प्रकल्प देणार आहेत. पण त्यांची एक छोटीशी अपेक्षा अशी आहे की तुमच्या गावातील तुमच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या आसपासचा प्लास्टिकचा कचरा हा गोळा करायचा आणि या बाटलीमध्ये संकलित करायचा. पाहूया तुम्ही किती प्लास्टिक संकलित करता येते. तर आपण सर्वजण तयार असू? नक्की? जरा एकदा हात वर करा, कोण कोण तयार आहेत? काय करणार आपण? प्लास्टिकचा कचरा बाटली भरणार, बरोबर? आणि या पद्धतीने आपला एक इको ब्रिक तयार होईल आणि प्लास्टिक आपल्या गावातलं किंवा आपल्या घराच्या आजूबाजूचं हे गोळा होईल, नष्ट होईल. तर या कृती करण्यासाठी तुम्ही सर्वजण तयार आहात. त्यासाठी आपल्याला अतिशय थोडक्या साहित्यामध्ये आपल्याला हे काम होणार आहे. बाटली प्लास्टिकची, काडी आणि गोळा केलेल्या पिशव्या. आणि शेवटी आपलं भरून झाल्यानंतर त्याच्यावरती काय करायचंय? झाकण लावायचं. आपल्या ग्रामपंचायतने आपल्या शाळेमध्ये प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करण्यासाठी एक छोटं हे पण दिलेलं आहे, बॉक्स दिलेलं आहे मोठं, माहिती आहे ना तुम्हाला? त्याच्यात आपण नंतर शेवटी हे सगळं ठेवणार आहोत. तुम्हाला सर्वांना माहिती समजली? सगळे तयार होणार? Thank you.